प्लास्टिक के गली में जो यहाँ पर वाहन जाते हैं ट्रक यहाँ पर ये यह यहाँ के स्थानीय लोगों का कॉल आया था कि एक व्यक्ति अनोन गिरा इधर बोल के यहाँ पर जो देख रहे हैं आप यहाँ पानी तकरीबन गोल उतना पानी है अभी निकाला मैयत में महिय, तो वो अनोन व्यक्ति का आ, ये मिला है आईडी डी आई कार्ड इलेक्शन कार्ड मिला है अकबर हरन बोल के नाम है उनका वही सत्तर पंचहत्तर के करीब है और इस तरह ऐसे अभी पानी है बरसात आ रहा है और महानगर पालिका से एक विनंती है आयुक्त तो मैडम से भी कि इस तरह और कलेक्टर साहब से भी विनंती है कि इस तरह रास्ते कोई बच्चे स्कूल के अभी स्कूल चालू है, है बरसात का है बच्चे हो या बूढ़े हो अगर ऐसा होते रहा है तो बहुत बड़ी बरी आ जाएंगी हमारे सोलापूर इसको विनंती आहे की काम करके जल्द से जल्द अच्छा रस्ता करे जय हिंद मी गणेश शंकर बुधारम महेश प्लास्टिकचे मालक आमच्या पाठीमागेच्या महेश प्लास्टिक ते एल डीच्या कारखान्या मागच्या बोलामध्ये थोडा जरी पाऊस आला तर ते तर गुडघाभर पाणी साचलेलं असतंय आज पहाटे एक ट्रेक वाला येऊन पुढे आला तर ते त्याला ते माणूस आत पाण्यामध्ये तरंगताना दिसला त्याने गाडी मागे आणल्यानंतर तिथं आवाज आला म्हणून मी खाली आलो तर ते मेलं म्हणून सांगितलेत बघितलं आता ॲम्ब्युलन्स वगैरे आले ते माणसाला काढून देन घेतले त्यांचं नाव त्यात मुस्लिम समाजाचं आहे त्याचं नाव अब्दुल राडसाहेब आळंद त्याच्याकडे आय इलेक्शन कार्ड सापडलेलं आहे त्यांच्याकडनं तर आम्ही ह्याच्या आधी पण कॉर्पोरेशनला आणि म महानगरपालिकेला आणि आम आमदार ते शिंदेना ताईंना पण निवेदन दिलेलं होतं ताई येऊन बघितलेले त्यांचे पी एवून सगळं सर्व सर्व वगैरे केलेलं होतं रोड मंजुरीसाठी परंतु अद्याप तिथं ते रोड मंजुरी झालेले नसून ताईंना पण मी हे माहिती कळवलेलं आहे आणि हे बारा महिने इथं पाणी थांबलेलं असतात आता झोन अधिकारी काय म्हणतात नाही आता ते ताई करतात म्हणून आम्ही कॉर्पोरेशन मध्ये जास्त हे ना के ना नाही केलेलं आहे झोन अधिकाऱ्यांनी कळवा की आता असंही कालय आता अजून किती प्रेस जाणार आहेत ना असं तुम्ही सांगा ना आ... <coughs> नमस्कार मी डॉक्टर कपिल एल ती राहणार एमर्डीसी इथे आमच्या समोरचा जो रस्ता आहे रेना, तो मागचा इकडचा रोजचा येण्याचा रस्ता आहे आमचा तो इवन उन्हाळ्यात पण चण्याचे पाणी भरून पूर्ण तुंबलेलं असतो जाणं येणं आमचं अवघड झालं आहे आम्ही खूप वेळा तक्रारी करून म्हणजे महानगरपालिकेला तक्रार केली आहे तक्रार दिली आहे नगरसेवकांनी तक्रार केली आहे पण काही त्याचा उपयोग झाला नाही आहे आज एक माणूस मरेपर्यंत वाट बघितल्या लोकांनी अजून किती लोकं मरेपर्यंत वाट बघणार माहीत नाही लहान लहान मुलं पण शाळकडून जात असतात आता आम्ही तक्रार करायचं कोणाकडं आमच्या लहान मुलांना जायला राहायला पण असं हाच आहे आम्ही फिरून पूर्ण दोन किलोमीटर जातो होत आमदार आता ह्याचं का काय करायचं याला कोणी वाले आहे का नाही आहे का नाही आणि इकडच्या बाजूला सेम पॅरेल आहे तो पण पाण्याने तुमलेलाच असतो आणि त्यामध्ये दगड मोठमोठे मोठी चुकून माणूस तो पाय पडला आणि तोल गेला की डोक्यावर पडून तर मरायलाच पाहिजे असा आता एक जर बिचार माणूस गेलाय पंच्याहत्तर वर्षाचा रोज काम करून खाणार माणूस आहे असे किती लोक जाईपर्यंत वाट बघणार लोक